इंडियन क्रिकेटर स्मृती मंधाना आणि बॉलिवूड सिंगर पलाश मुच्छल यांचा प्रपोज व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला. 23 तारखेचं लग्न होतं, त्यातल्या त्यात हळद झाली, संगीत झाली, पण लास्ट मुमेंटला लग्न कॅन्सल. एवढं सगळं चांगलं चालत असताना एकदम कसं काय? न्यूज सोर्सेस जर बघितले तर त्यांच्या वडिलांना लग्नाच्या एक दिवस आधी हार्ट अटॅक आला. बापरे! आणि लगेच दुसऱ्या दिवशी पलाश मुच्छलला हॉस्पिटलाइज करण्यात आलं मेडिकल इमर्जन्सी. अरे पण असं कसं सगळं एका टाइमवर? हो, काही न्यूज सोर्सेस तर हे पण सांगतायत की पलाशने स्मृतीवर चीट केलं. कन्फर्म तर नाहीये, पण त्याचे काही चॅट्स एका मुलीसोबत व्हायरल झाले, जिकडे तो स्मृतीला डेट करत असताना त्या मुलीसोबत फ्लर्ट करतो. स्मृतीने तर तिचे वेडिंग पोस्ट सुद्धा तिच्या अकाउंटवरून डिलीट केले. विश्वास नाही होत रे, कसं वाटत असेल तिच्या फॅमिलीला? असं वाटतंय खरंच कोणाची तरी नजर लागली. एक्झॅक्टली. भलेही लोक या गोष्टीला मानो किंवा न मानो, भलेही सायन्स या गोष्टीला प्रूव्ह नाही करू शकला, पण तुम्ही कधी पण बघा, चांगलं काम होण्याच्या आधी जर तुम्ही ते पब्लिकली अनाऊन्स केलं किंवा अख्ख्या गावामध्ये जर ती गोष्ट कळाली, तर त्या गोष्टीच्या होण्याच्या आधी दरवेळेस काहीतरी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे सांगतो, तुमचं रिलेशनशिप दरवेळेस प्रायव्हेट ठेवा. काय गरज नाहीये रे काहीतरी लाईक्स आणि व्ह्यूजच्या चक्करमध्ये येऊन प्रत्येक गोष्टी पब्लिकली अनाऊन्स करणं, कारण त्या एका चुकीमुळे तुझ्या हातातून चांगल्या चांगल्या गोष्टी जाऊ शकतात. Because नजर is real.